लक्षात येईल ना तुमच्या? हो. मी घालायचे नाही घालायचे, त्याचं नाव कृष्ण, पण
काम
तो गोकुळवासी निरंजन असा झाला. काय
उत्फले ज्ञान प्रेमाची आवडी प्रजता.
हा मी करणे तू करणे याशिवाय काय आहे.
श्री भगवान म्हणाले,
शोभ या शोभा पुरा करणारे क्षमा.
तरी मज तव कोटी माझे गुरुदेव आवाहनी हृदय कपाटा उघडोनी रहावे आता.
म्हणून आपलं स्वरूप निश्चित झालं पाहिजे हो.
सद्गुरुनाथ महाराज की.
संत ही एक उज्ज्वल संस्कृती व दिव्य परंपरा आहे. मानवी जीवनाचे परिपूर्ण विकसित व महन्मंगल असे स्वरूप म्हणजेच संत. विश्वजीवनाची समतोल अवस्था नित्य सांभाळली जावी व मानवांना दिव्य जीवनाचे पथदर्शन प्रत्येक कालखंडात होत राहावे यासाठीच विश्वात प्राचीन काळापासून संत परंपरा निर्माण झाली. आपल्या या विशालकाय भारतभूमीत तर ठिकठिकाणी दिव्य संतजीवने उदयाला आली व त्यांनी जगाचे प्रांगण तेजाळून टाकले. संत महंतांच्या जीवनसागराचा तळ शोधणे, त्यांच्या जीवनक्षेत्राच्या प्रदीर्घ व विस्तीर्ण मर्यादा न्याहाळणे प्रथमदर्शनी वाटते तेवढे सुलभ व सरळ कर्म नाही. तथापि संतांचे पवित्र व भव्योदात्त जीवन हा समाजाचा अत्युच्च व यथार्थ आदर्श असल्यामुळे त्याचा अभ्यास करणे सामान्यांचे पवित्र कर्तव्यच ठरते. पूज्य बाबा म्हणजे श्रीकृष्ण प्रेमात विरून गेलेले भक्त शिरोमणी. प्रसन्न व प्रभावी व्यक्तिमत्व असलेल्या पूज्य बाबांची मुद्रा गंभीर, चिंतनशील तरी हसरेपणाला सतत सामोरी असे.
सरळ जात विमान वाजता आहे काय तिथं राम गडा नका बोलू आहे का नाही?
त्यांचा आवाज मृदू असूनही घन आणि त्यांचे नेत्र विशाल होते.
संसार वृक्ष मारूढा वसंती नरकारनवे.
उंच व सुदृढ बांध्याचे पूज्य बाबा पांढरी शुभ्र लुंगी व तशीच शुभ्र झुळझुळीत पैरण असा वेश धारण करीत. क्वचित कधी हरमुंजी मोतिया रंगाचे वस्त्र ते डोक्याला गुंडाळत असत. पूज्य बाबांच्या प्रत्येक शब्दाला विलक्षण तेज व धार असे.
तो गोकुळवासी निरंजन असा झाला.
त्यांच्या वक्तृत्वाचा थाट व मांडणी विलक्षण असे व ती मांडत असताना त्यांच्या चेहऱ्यावर अशी काही तेजस्विता व अलौकिकता विलसत असे की सर्वजण मोहनास्त्र सोडल्याप्रमाणे मंत्रमुग्ध होत.
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय.
पूज्य बाबा बोलत असताना उपनिषदकालीन ऋषीप्रमाणे भासत. सहज आसन, सरळ ताठ मानेचा कणा, गंभीर तत्वज्ञ चेहरा, तेजस्वी डोळे, आश्वासक स्वर, शब्दांची फेक सहज पण अपेक्षित परिणाम साधणारी असे. स्वराला एक मोहक नाद असे.
प्रेमाच्या सागरा रे घाबरलो तुझ विना.
कृपाळूपणा, क्षमाशीलता, कारुण्य, प्रासंगिक कठोरता असे अनेक गुणविशेष पूज्य बाबांच्या सान्निध्यात अनुभवास येत. कामाचे बाबतीत मग ते लहानसे का असेना, ते सुयोग्य प्रकारे करण्यात व करवून घेण्यात पूज्य बाबांचा कटाक्ष असे.
काय म्हणतो? काही नाही, काही नाही.
टेबलावरील टाचणीसुद्धा इकडची तिकडे ठेवलेली त्यांना चालत नसे. प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवण्याबाबत त्यांची सूचना असे. ते म्हणत की नीटनेटकेपणा हा परमार्थाचा मूळ पाया आहे. पूज्य बाबा अतिशय मिश्किलही होते. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या भावांचे, वेगवेगळ्या अवस्थांचे व विविध रूपांचे पूज्य बाबांचे दर्शन घडे. ते खरे कसे आहेत, त्यांची नेमकी अवस्था कोणती याचा उलगडा होत नसे. वर्तमानात जगूनही मध्येच अल्याड पल्याड जाऊन यावेत असे वाटावे अशी त्यांची आत्मतंद्रावस्था असे. पूज्य बाबांना प्रसिद्धी अजिबात आवडत नसे. एकदा दिवाळीच्या संत विशेषांकाविषयी त्या अंकाच्या संपादकांनी पूज्य बाबांना सांगितले की तुमच्या संबंधितांना तुमचेबद्दल लेख लिहावयास सांगा. पूज्य बाबा त्यावर त्यांना म्हणाले, मला असा प्रचार आवडत नाही. तेव्हा ते संपादक पूज्य बाबांना म्हणाले, समाजातल्या लोकांना कसे समजणार तुमचे थोरपण? त्याकरिता प्रतिवर्षी एक संतश्रेष्ठांचे चरित्र आम्ही छापत असतो.
तेव्हा पूज्य बाबा म्हणाले, माझे म्हणून जे जे आहेत ते माझेकडे येणारच, त्याकरिता प्रसार माध्यमाची आवश्यकता नाही. आपण कोणी इतरांपेक्षा वेगळे आहोत किंवा संत, महात्मे, महाराज, गुरु असे कोणतेही वैशिष्ट्य पूज्य बाबांच्या विहारात नसे. कुटुंबात, समाजात एकमेकाशी जशी वागणूक असावी तशीच त्यांची वागणूक असे. कोणाचेही घरी गेल्यावर तेथे जशी व्यवस्था असेल त्याप्रमाणे ते समरस होत. सुखवस्तू कुटुंबातील गोड पदार्थ ज्याप्रमाणे सेवन करीत तसेच गरिबाचे घरी शिळा पदार्थ उरलेला असल्यास कोणी न सांगता स्वतःच शोधून काढून सर्वांबरोबर आपणही खात. अनपेक्ष जीवन कसे असावे याचे प्रात्यक्षिक त्यांच्या रूपाने वावरत होते. प्रत्येकालाच वाटे की पूज्य बाबांचे त्यांच्यावर फार प्रेम आहे. प्रत्येक व्यक्तीतील अंतर्मन जाणून ते त्यांच्याशी बोलत व वागत. त्यामुळे ते प्रत्येकाचेच चित्त मोहून घेत. कसाही मनुष्य येवो, ते नेहमीच त्याला देवाकडून आलेला समजून त्याला पुढे नेत. प्रत्येक माणसातील चांगला गुण ओळखून त्या गुणाचा उपयोग व विकास करत भगवंतापर्यंत कसे जावे हे पूज्य बाबा प्रत्येकाला त्याच्या अजाणतेपणी शिकवीत. ज्या व्यक्तीला पूज्य बाबांनी एकदा जवळ केले त्याचा सर्व भार त्यांनी उचलला. मी देवाचा आहे, देवासाठी जगेन व देवासाठीच मरेन ही त्यांची धारा त्यांनी सर्वांमध्ये रुजवत विविध माध्यमातून साधकांना परमार्थामध्ये पुढे नेले. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण भक्तीची आणि भगवंताची थोरवी गाता गाता गेला. अशा या महात्म्याचा जन्म विदर्भातील पावनभूमीत वर्धा जिल्ह्यातील आर्वी या गावी श्रावण शुद्ध चतुर्दशी शके 1847 म्हणजे 3 ऑगस्ट 1925 या पावनदिनी झाला. त्यांचे लौकिक जगातील नाव मोरेश्वर प्रभाकर जोशी असे होते. खरे पाहता आर्वी हा गावच थोरा मोठ्यांचा. 600 वर्षांपासून तेथे अप्रतिहत संत परंपरा सुरू आहे. अशा या अतिप्राचीन गावचा संत वारसा 1925 या काली प्रभावाने प्रकट झाला. ज्ञानेश व एकनाथ यांच्या उज्ज्वल परंपराच या गावाशी मोठ्या अधिकारी अवस्थेने साकार होऊन संबंधित झाल्या आहेत.
प्रसिद्ध संत श्री मायबाई यांची 200 वर्षांपूर्वीची मूर्ती या दोन्ही दिव्य परंपरांची सगुण मूर्ती होय. या मायबाई घराण्याचाही पूज्य बाबांच्या कुळाशी अत्यंत निकट संबंध होता. किंबहुना अशी आख्यायिका आहे की हे जोशी घराणे म्हणजे श्री मायबाईंच्या कृपेचेच दिव्य फळ होय. पूज्य बाबा तर मायबाईंचे पुत्र म्हणूनच स्वतः संबोधित. पूज्य बाबांचा जन्मकाळ अत्यंत खळबळीचा व धर्मदृष्ट्या मोठ्या महत्त्वाचा काळ होय. यावर्षी आर्वीत धर्मविचारांचा सक्रिय उन्मेष जागृत झाला होता. प्रत्येक धार्मिक कृत्य म्हणजे आर्वीचा वेदशास्त्र संपन्नपणा प्रकटणारी महान पर्वणी असा विचार समाजात रूढ होता. दिंड्या, भजने आदींना तर नुसता पूर आला होता. पूज्य बाबांचे पिता श्री प्रभाकर पांडुरंग जोशी हे एक अत्यंत सत्वशील दत्तभक्त होते. समाधी योग स्थितीपर्यंत त्यांचा अभ्यास होता. त्यांचा पूज्य बाबांवर फार लोभ. मातृपितृप्रेमाने पूज्य बाबांचे मन व शरीर पुष्ट झाले व जगाच्या धर्मभावनेस उजाळणारे रत्नदीप आपल्या तेजाने प्रतिदिन वाढू लागले. आर्वीच्या श्री नारायण महाराजांच्या कडेखांद्यावर पूज्य बाबांचे बालपण गेले. शालेय शिक्षण सुरू झाले. त्यांच्या संशोधक बुद्धीला शाळेचे रेखीव व साचेबंद शिक्षण पटेना, पण माध्यमिक शिक्षण त्यांनी संपवले. पित्याचे प्रेमळ छत्र नाहीसे झाले व पूज्य बाबांनी पुढे घर सोडून गावातील दत्त मंदिरात वास्तव्य केले. पूज्य बाबा या काळापासून मौनी व आत्मरती झाले. लवकरच त्यांनी आर्वी सोडले व प्रथम ते पायी चालत आले ते पंढरीला. महाराष्ट्राच्या या पुण्यपावन भक्तिपीठात काही काळ भ्रमण केल्यानंतर त्यांची पावले वळली प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या नाशिक क्षेत्राकडे. गोदावरी काठी त्यांनी ध्यानधारणा व गायत्री पुरश्चरण केले. रामभक्त हनुमंताने त्यांना तेथे दर्शन दिले. पुढे ते नागपूरकडे गेले असताना स्वामी सीताराम महाराज, गौरीशंकर महाराज यांच्या भेटी झाल्या. नागपूरहून ते ओंकारेश्वरकडे गेले. यती महेश्वरानंद नावाच्या महापुरुषाने येथेच पूज्य बाबांना तुर्यातीत उन्मनी अवस्थेत 3 महिने खेळविले, वाढविले. त्यानंतर ते वृंदावनकडे निघाले. उमेदीच्या तारुण्यात आर्वीहून निघालेला हा महात्मा वृंदावनाच्या प्रेमभूमीत आल्यावर कृष्ण भक्तीने वेडापिसा झाला होता.
यमुनेच्या जललहरीतून आणि वृंदावनाच्या गल्लीगल्लीतून श्रीकृष्णाच्या मुरलीचा मंजूळ नाद ऐकून त्यांना बेहोश करून टाकले होते. प्रेमभक्तीच्या सहस्त्रधारांनी पूज्य बाबांचे जीवन न्हावून निघाले या प्रेमभूमीत. दाखवाना श्याम माझा, त्याविणा जगी मी भिकारी, सोसवेना विरह जीवना, दैव दैना ही विषारी, असे कृष्णप्रेमाने ओथंबलेले हृदय घेऊन ते वृंदावनात भक्तीच्या मस्तीत कितीतरी काळ विहरले. पुढे वृंदावनाहून ते उत्तर काशीकडे वळले. कपालेश्वर, पाशुपतेश्वर, बद्रीनाथ, केदार, जगन्नाथपुरी अशी तीर्थयात्रा करीत चैतन्य महाप्रभूंच्या मंदिरातून भक्तिप्रेमाचा विडा उचलून ते पुन्हा महाराष्ट्राकडे वळले. या भ्रमणात ठिकठिकाणी त्यांनी आश्रमसंस्था, मठ, आखाडे, विविध उपासना यांचे सूक्ष्म अवलोकन केले. महात्माजींच्या सेवाग्राम आश्रमात व विनोबाजींच्या समवेतही ते राहिले. तेथून आल्यावर आर्वीत वर्षभर राहून ते नगर जिल्ह्यातील कानिफनाथांच्या मढीकडे गेले. नाथांच्या त्या भूमीत काही काळ त्यांचे वास्तव्य होते. पुढे अंबाजोगाई, परळी वैजनाथवरून ते गाणगापूरला येऊन राहिले. दत्तप्रभूंच्या या सिद्धभूमीत 6 ते 8 महिने त्यांचे वास्तव्य होते. स्वामी समर्थांच्या अक्कलकोट नगरीत जेव्हा ते येऊन पोहोचले तेव्हा त्यांची ही भ्रमणयात्रा पूर्णावली. त्यानंतर स्वामींच्या प्रेरणेने हे नाथसंप्रदायी अवतारी संत सोलापूर जिल्ह्यातील माचणूर क्षेत्री येऊन पोहोचले. इसवी सन 1954 साली पूज्य बाबांची पावले प्रथम माचणूर क्षेत्रात पडली. अल्पावधीतच गावोगावीचे धर्मशील आत्मे त्यांच्या भोवती गोळा होऊ लागले. पूज्य बाबांचे योगभक्ती संपन्न जीवन हे अनेक भाविकांचे आकर्षण केंद्र बनले. आत्मसुखाच्या प्रियत्वाने ऐहिक सुखांचा त्याग करून विराट पुरुषाच्या दर्शनार्थ वाटचाल करणाऱ्या साधकांसाठी एवढेच नव्हे तर त्याच्या दर्शनार्थ तळमळणाऱ्या प्रापंचिक मुमुक्षूंना काही काळ तरी आपल्या साधनेसाठी निवांतता लाभावी यास्तव पूज्य बाबांनी श्री क्षेत्र माचणूर येथे मोक्षधाम आश्रमाची उभारणी केली. जाती, धर्म, पंथ, संप्रदाय निरपेक्ष पायावर ही उभारणी असून सर्वात्मक श्री गुरुदेव हे येथील अधिष्ठान आहे आणि सहजता हे वैशिष्ट्य आहे. तेथे साधना सप्ताह महोत्सव प्रतिवर्षी मार्गशीर्षात आयोजित केले. सामूहिक ध्यान, प्रार्थनेसारख्या उपासनात्मक कार्यक्रमांची सर्वांसाठी त्यात योजना केली.
पूज्य बाबा म्हणत, तुमच्या गतकालीन पुण्यक्षणांच्या निवांत लहरी साधना सप्ताहाच्या परिसरात जागृत होतात व तत्कालीन दिव्यतेचा अनुभव पुन्हा मन अनुभवते. ही खरी अवस्था आहे. याचमुळे जे पवित्र जीव गतकाळी ईश्वर सुखाने जागविले ते जीव आज क्षणिक का होईना विस्मृतीत आले. साधना सप्ताह नकळत या विस्मृतीचे तलम पटल दूर करून पुनश्च त्या पुण्यात्म्याचे नगरीत जीवांना घेऊन जातो. हेच महनीय कार्य हा सप्ताह साधतो. प्रवचनातून पूज्य बाबांनी परमार्थ मार्गावरील विविध विचारांची नवीन शास्त्रशुद्ध विज्ञाननिष्ठ भूमिकेवर मांडणी केली. प्रचलित रूढ व भ्रामक समजुतींनी निष्प्रभ झालेल्या समाजमानसाला त्यांनी आपल्या तेजस्वी वाणीने गदगदा हलविले. महाराष्ट्रातील गावोगावी जाऊन प्रवचनातून भारतीयांच्या धर्म अध्यात्मविषयक कल्पना सुस्पष्टपणे मांडल्या. 1962 साली संत धर्म प्रसारक मंडळ ही संस्था निर्माण करून चतुर्विधा क्षेत्रशुद्धीचा प्रत्यक्ष कार्यक्रम सर्वांपुढे ठेवला. मन, बुद्धी, चित्त, अहंकार या मानवाच्या चार शक्ती घटकांच्या शुद्धीकरणाची मोहीम सामाजिक स्तरावर अनुक्रमे तीर्थक्षेत्र, विद्यापीठ, कुटुंब व ग्राम या चार शक्ती केंद्रांच्या शुद्धीकरणासाठी कशी लढवावी याचे विस्तृत व सोदाहरण विवेचन लोकांसमोर त्यांनी केले. सांगाती त्रैमासिकाची योजना 1968 साली करून या सर्व विचारांना साहित्यिक कोंदणात बसविले. साधकांचे, अभ्यासकांचे अभ्यासवर्ग घेतले. पूज्य बाबा जिथे जिथे जात तिथे तिथे त्यांच्याभोवती अनेक भाविक जमत. अशावेळी त्यांच्या साध्यासुध्या बोलण्यातून, गप्पागोष्टीतूनही त्यांनी याच विचारांचा उहापोह लोकांसमोर केला. माचणूर संबंधित प्रेमीजनांना लिहिलेल्या सुंदर सुंदर पत्रातून या सर्व विचारांना आपल्या ललित व मनोहारी भाषेने त्यांनी सौंदर्याचा साज चढविला. त्या पत्रांचे वाचन करणे म्हणजे एक अत्यंत आनंददायी अनुभूती असते. माचणूरला पूज्य बाबा ज्ञानदेवांच्या गुरुप्रेमातच जोजवले आणि कृष्णसख्याच्या अपरंपार प्रेमभक्तीत बुडून गेले. ज्या विशाल आकाशव्यापी प्रेमाची त्यांना तिथे अनुभूती आली ती त्यांनी अगदी सशास्त्र शैलीने मागिलांसाठी ग्रंथात नमूद करून ठेवली.
मनोपदेश, आचारसंहिता, गुरुगीता, देवाचिये द्वारी, नवविधा भक्ती, ब्रह्मानंद लहरी, साधना संहिता, दिव्यामृतधारा या पूज्य बाबांच्या ग्रंथरचनांपैकी काही. पूज्य बाबांच्या मुखातून स्त्रवलेली दिव्यामृतधारा म्हणजे सद्गुरू कृपा वैभवाचे अमर चैतन्योपनिषद. ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावर केलेले प्रतिपाद्य भाष्य म्हणजे संत वाङ्मयाचे अनुपम लेणे म्हणूनच सर्वत्र सुप्रसिद्ध झाले आहे. पूज्य बाबा म्हणत, संतकथा म्हणजे आनंदाची पौर्णिमा. संतकथातूनच समाजासमोर प्रयोगापेक्षा योगाचे महत्त्व, सामर्थ्यापेक्षा प्रेमाचे वैभव, विद्येपेक्षा अध्यात्मज्ञानाचे मांगल्य सरसतेने ठेवले जाऊ शकते. तुम्ही संत ओळखला तरच देव ओळखू शकाल, कारण संतांच्या स्वरूपातच देवाचा परिचय होत असतो. नाहीतर या असार सृष्टीत देवाचा इतका जवळचा पुरावा सहजपणे मिळणे अशक्यच आहे. संतच मानवाचा देव असतो. देवच संत रूपाने मानवोद्धारार्थ भूलोकी विहरतात. अशा या सदैव निर्हेतुक कृपावर्षाव करणाऱ्या पूज्य बाबा नामक देवाचे वर्णन करताना ज्ञानेश्वरीतील हीच ओवी समोर येते. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये.